नमस्कार. तर मुख्यमंत्र्यांकडून धडाकेबाज वीस नवीन योजना आजपासून लागू. तर नवीन सरकारी स्थापना झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आपल्या कार्यकाळाची सुरुवात धडाकेबाज पद्धतीने केली आहे. जनतेच्या कल्याणासाठी आणि राज्यात सर्वांगीण विकासासाठी आजपासून वीस नवीन योजना लागू करण्यात आल्या आहेत. या योजनेचे मुख्य उद्देश विविध समाज घटकांच्या समस्या सोडवणे व त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे आणि राज्यात आर्थिक, सामाजिक व औद्योगिकदृष्ट्या पुढे नेणे हे आहे. तर योजनांचा संक्षिप्त आढावा आपण बघूया. तर पहिले आहे महिला सक्षमीकरण योजना. ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगारासाठी भांडवल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बचत गटांना पन्नास टक्के अनुदान, शिक्षणासाठी विशेष अनुदान. दुसरे आहे शेतकरी समृद्धी योजना. तर पीक कर्जावरील व्याज माफी, जलसिंचनासाठी सौर ऊर्जेवर आधारित पंप, शेतकऱ्यांसाठी बी बियाणे व खतांवर सबसिडी. तिसरे आहे आरोग्य सुदृढीकरण योजना. ग्रामीण भागात पन्नास नवीन प्राथमिक आरोग्य केंद्रे उभारली जातील. प्रत्येक जिल्हा रुग्णालयात मोफत औषध उपचार औषध योजना, विशेष मोफत आरोग्य तपासणी शिबिर. चौथे आहे तरुणांसाठी युवा प्रेरणा योजना. कौशल्य विकासासाठी मोफत प्रशिक्षण केंद्र, नवीन स्टार्टअपसाठी विशेष आर्थिक सहाय्य, नोकरीसाठी मार्गदर्शन व रोजगार मेळावा. पाचवे आहे शिक्षण सुधारणा योजना. शाळांमध्ये डिजिटल शिक्षणासाठी आधुनिक साधन सामग्री, गरीब विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट व शालेय साहित्य, उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजनेचा विस्तार. सहावे आहे शहर सुधारणा व वाहतूक व्यवस्था. शहरी भागांमध्ये नवीन मेट्रो व बस सेवा, रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीला प्राधान्य, स्वच्छ भारत अभियानाला गती. सातवे आहे ग्रामीण विकास योजना. प्रत्येक गावात पाण्यासाठी जलयुक्त शिवार योजनेचा विस्तार, गावातून शहरापर्यंत थेट बस सेवा, ग्रामीण भागात शंभर नवीन शाळा व अंगणवाड्या. आठवे आहे पर्यावरण रक्षण योजना. वृक्षारोपणासाठी शासकीय योजना, मोहिमेला चालना, जलसंवर्धनासाठी नद्यांचे पुनरुज्जीवन. नववे आहे विद्युत पुरवठा योजना. गावागावात सतत विद्युत पुरवठ्याची खात्री, सौर ऊर्जेच्या प्रकल्पांना प्रोत्साहन, घरगुती वीज बिलात सवलत. दहावे आहे वृद्धांसाठी सन्मान योजना. निवृत्ती वेतनात वाढ, वृद्धांसाठी मोफत आरोग्य तपासणी व एकट्या वृद्धासाठी निवासी केंद्र. इतर महत्त्वाच्या योजना: मच्छीमारांसाठी विशेष पॅकेज, हातमाग व लघु उद्योगांसाठी अनुदान योजना, भूकंप व पूरग्रस्तांसाठी पुनर्वसन योजना, डिजिटल इंडिया व कार्यक्रमांतर्गत ई गव्हर्नन्सचा विस्तार. योजनांची अंमलबजावणी. सर्व योजनांच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र समित्या स्थापन करण्यात आल्या आहे. पारदर्शकतेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आणि नियमित मॉनिटरिंग यामुळे लोकांपर्यंत योजना जलद पोहोचतील. निष्कर्ष: या वीस योजनांमुळे राज्यात सर्व क्षेत्रांचा विकास होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महिलांपासून शेतकरी, युवक, वृद्ध आणि शहरी ग्रामीण लोकांपर्यंत प्रत्येक घटकाला या योजनांचा लाभ होईल. राज्य सरकारच्या या महत्त्वाकांक्षी उपक्रमामुळे समाजात सकारात्मक बदल होईल आणि राज्य विकासाच्या नवीन उंचीवर पोहोचेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.